अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. माझे व्हिडिओ ह्या महिन्यामध्ये बहुतेक मला 5 ते 6 झाले असतील असं वाटते, कारण माझ्या भाचीच्या मुलाचा बड्डे, परत भाचीच्या भाचीचा जो मुलगा आहे त्याच्या अंगामध्ये काळूबाईचं वारं येतं, तिकडे मी गेले, त्यांचा प्रसाद महाप्रसाद होता, त्याचा जन्मदिवस त्या दिवशी साजरा केला, महापूजा होती, महाआरती होती. आणि त्यानंतर माझ्या बहिणीच्या मुलग्यानं आमच्या घरात देवीचा कार्यक्रम ठेवला, त्यामुळे माझे सगळे नातेवाईक आल्यामुळं 8-10 दिवस माझे त्या गोंधळात, त्यांच्याबरोबर फिरण्यात, त्यांच्याबरोबर एन्जॉय करण्यातच गेलं. आणि मी कुठलाही उपाय, सेवा, तोडगे सांगितले त्याबद्दल मी पहिल्यांदा सगळ्या तुमची माफी मागते आणि नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही अडचणी असतात बघा. कोणाच्या मुलांची लग्न होत नाहीत, कुणाच्या मुलांना नोकऱ्या लागत नाहीत, कुणाच्या मुलांना संतान प्राप्ती नाही, अशा बऱ्याच अडचणी प्रत्येकाच्या घरामध्ये असतात. मग तो श्रीमंत असो, मध्यमवर्गीय असो किंवा गरीब असो. आणि ह्यासाठी मी आज हा उपाय सांगणार आहे. नक्की उपाय करा, व्हिडिओ स्किप न करता बघा, संपूर्ण माहिती बघून जसा उपाय सांगितला तसा करा, नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. बघा, मुलगा खूप शिकलाय, नोकरी लागत नाही, नोकरी लागले पण प्रमोशन होत नाही, पगार वाढत नाही. मुलगी खूप शिकले, नोकरी चांगली आहे, दिसायला सुंदर आहे, पण म्हणावा तसा तिला पती मिळत नाही, लग्न ठरत नाही. किंवा खूप संपत्ती आहे, लग्न झालेलं आहे पण संतानच नाहीये, मुलगा होत नाही, मुलगी होत नाही, म्हणजे त्यांना संतान प्राप्तीच नाहीये. घरामध्ये सगळ्या वस्तू आहेत, घरामध्ये सुख सोयी सगळं आहे, पण नवरा बायकोंचं पटत नाही, मुलाचं बापाचं पटत नाही, मुलीचं बापाचं पटत नाही, जावा जावांचं पटत नाही, सासवा सुनांचं पटत नाही, अशी कितीतरी घरामध्ये भांडणं, वाद आहेत. घरामध्ये पैसा येतो पण पैसाच टिकत नाहीये, आलेला पैसा असाच निघून जातो, पैसा स्थिर राहत नाही, पैसा वाढत नाही. बघा, ह्या सगळ्या गोष्टी घडत आहेत. कोणाच्या घरामध्ये वारंवार सतत कोणी नाही कोणी आजारी पडणं, एक आजारी पडलं बरं वाटलं की दुसरं आजारी पडलं, तिसरं आजारी पडलं, असं वारंवार ह्या सगळ्या गोष्टी घडत असतात. ह्यासाठी मी आज अतिशय चांगला उपाय सांगणार आहे. तुम्ही नक्की हा उपाय करा, तुम्हाला 1000% नव्हे 1,00,000% फरक पडेल. मी 100% नाही म्हणत, 1,00,000% फरक पडेल, कारण आपल्या कुलदेवीची ही सेवा आहे. जो कोणी आपल्या कुलदैवत, कुलदेवी, गुरूंची आणि मातृपितृंची सेवा करतो त्याच्या घरामध्ये कधीच कमी पडत नाही. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही तुमच्या आई-वडिलांची सेवा करा. जो कोणी तुमच्या आई-वडिलांची सेवा करतो त्याला भरभरून आशीर्वाद मिळतो, त्याला कधीच कशाची कमी पडत नाही. म्हणून तुम्ही आई-वडिलांची सेवा करा. त्यानंतर तुम्ही तुमच्या गुरूंची, गुरूंना तुम्ही हे करा आणि त्यानंतर तुमचे कुलदैवत कुलदेवी. कुलदैवत म्हणजे वडील आणि कुलदेवी म्हणजे आई. म्हणून ह्या देवतांची जर तुम्ही व्यवस्थित सेवा केली तर तुम्हाला आयुष्यात कधीच कमी पडणार नाही. तर ह्याचसाठी मी आज कुलदेवीची कशी सेवा करायची ह्याची संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. 11 तारखेला रविवारी 11 मेला रात्री 8:01 पौर्णिमेला सुरुवात होते. 12 मेला सोमवारी रात्री 10:25 पौर्णिमा संपते. म्हणजे 12 तारखेला संपूर्ण दिवस तुम्ही पौर्णिमेचा साजरा करू शकता. ह्या दिवशी सत्यनारायण करू शकता, अभिषेक करू शकता, स्वामी समर्थ दत्त महाराज, तुमचे कुलदैवत कुलदेवी जे काय तुमच्या घरामध्ये देवी देवता आहे त्यांचे अभिषेक करू शकता. तुम्ही नरसिंहवाडीला जाऊ शकता, गाणगापूरला जाऊ शकता. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही ह्या दिवशी करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला या दिवशी 12 तारखेला सकाळी लवकर उठायचं आहे, आपल्या घरातली साफसफाई करायची आहे. सोमवार आहे त्यामुळे आपण लादी पुसू शकतो. गुरुवारी फक्त आपल्याला लादी पुसता येत नाही, म्हणून सोमवार आहे. पाण्यामध्ये मीठ, लिंबू, भीमसेन कापूर, चिमूटभर हळद आणि गोमूत्र ह्या सगळ्या वस्तू टाकून तुम्ही तुमचं घर स्वच्छ झाडून पुसून घ्यायचं. मुख्य दरवाजा झाडून पुसून घ्यायचा. उंबऱ्याला हळदीचं गोमूत्र घालून लिंपण द्यायचं. तुळस आहे, तुळशीला चिमूटभर हळद, कच्चं दूध आणि पाणी अर्पण करायचं. एक तुपाचा दिवा तुळशीजवळ लावायचा, अगरबत्ती लावायचं. तुमच्या घराजवळ जर केळीचं झाड असेल तर केळीच्या झाडाला सुद्धा तुम्ही पाण्यामध्ये चिमूटभर हळद, चमचाभर दूध घालून ते पाणी तुम्ही केळीच्या झाडाला घालायचं. केळीच्या झाडाजवळ सुद्धा तुम्ही एक तुपाचा दिवा लावायचा आणि 2 अगरबत्त्या लावायचा. ज्या वेळेला तुम्ही केळीच्या झाडाजवळ दिवा लावता तो कणकेचा दिवा लावा, कारण दिवा शांत झाल्यानंतर जो दिवा कणकेचा राहतो ते मुंग्या किडे खाल्ल्यामुळं तुम्हाला पितृंचा आशीर्वाद मिळतो. हे सगळं झाल्यानंतर तुमच्या घरात तुम्ही सुचिरभूत होऊन तुमच्या धुतलेली कपडे घाला, पिवळं वस्त्र परिधान करा, कारण ह्या दिवशी पौर्णिमा आहे. पिवळा कलर हा दत्त महाराज कुलदैवी ह्यांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे पिवळं वस्त्र परिधान करा. आणि तुमच्या घरामध्ये जी पूजा करणार आहे ती पूजा करत असताना पहिल्यांदा देवघर स्वच्छ करायचं, देवघरातील साफसफाई करायची आणि सगळे देव आपण एका ताटामध्ये घेऊन प्रत्येक देवाला तुम्ही अभिषेक घालायचं, कारण पौर्णिमा आहे. गणपतीला अभिषेक घाला, कुलदैवत असेल, कुलदेवी असेल, लक्ष्मी असेल, अन्नपूर्णा असेल, महादेव, तुमच्याकडं जेवढे देव आहेत तेवढ्या सगळ्यांना तुम्ही या दिवशी अभिषेक घालायचा. पाण्याने घाला, कच्चे दुधाने घाला किंवा पंचामृतने घाला. पंचामृत बनवत असताना दूध, मध, साखर, दही आणि तूप, केळी वापरायच्या नाहीत. पंचामृत बनवायचं. प्रत्येक देवावरती तुम्ही 5-5 चमचे मग समजा तुम्ही महादेवाला घालत असाल तर 5 चमचे पंचामृत घालून घालत नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणून जरी घातला तरी चालेल. हे सगळं झाल्यानंतर तुमची सगळ्यात महत्त्वाची जी कुलदेवी आहे, मग समजा कोल्हापूरची अंबाबाई असेल, तुळजापूरची अंबाबाई असेल, रेणुका माता असेल, जी काय असेल तिचा फोटो असेल तर फोटो स्वच्छ करून पुसून घ्या, कारण फोटोला आपण अभिषेक घालू शकत नाही. आणि मूर्ती असेल तर ती मूर्ती तुम्ही तामणमध्ये घ्यायची, त्या मूर्तीला तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा गार पाण्यानं अभिषेक घालायचा, त्यानंतर कच्च्या दुधानं अभिषेक घालायचा आणि त्यानंतर पंचामृतनं अभिषेक घालत तुमचे मग तुळजाभवानी असेल किंवा महालक्ष्मी असेल, कोल्हापूरची अंबाबाई असेल, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे 108 वेळा म्हणत तुम्ही अभिषेक घालायचा. त्यानंतर पाण्याने स्वच्छ मूर्ती धुवून घ्यायची, मूर्ती पुसायची, त्या मूर्तीला एक चौरंग ठेवा, त्या चौरंगावरती पिवळं वस्त्र हंतरा आणि त्या वस्त्रावरती थोडेसे तांदळाची रास करा आणि त्यावरती ती मूर्ती स्थापन करा. गुलाबाचं अत्तर लावा, मूर्तीला हळद कुंकू लावा आणि त्यानंतर त्या मूर्तीला तुम्ही गुलाबाचं फूल, फुलाची वेणी, सुगंधित केवडा असेल, निशिगंधाची वेणी असेल, हे सगळं घाला. चण्याचा नैवेद्य दाखवा आणि सगळ्यात महत्त्वाचं ओटी भरायची. हे किती पौर्णिमा? 11 पौर्णिमा तुम्ही संकल्प करून करायचं. पहिल्या एकच पौर्णिमेला तुम्ही संकल्प करायचा आणि 11 पौर्णिमा तुम्ही ओटी भरायची देवीची, घरात भरू शकता. घरात चौरंगावरती ती देवीची मूर्ती ठेवल्यानंतर पूजा झाल्यानंतर तुम्ही ओटी भरायची. ओटी कशी भरायची? तुम्ही एक ताट घ्यायचं, ताटामध्ये एक ब्लाऊज पीस किंवा साडी घेऊ शकता. तुमच्या समजा तुम्हाला साडी घेण्याची ऐपत असेल, साडी घेण्याची इच्छा असेल तर तुम्ही साडी, पण पहिल्या पौर्णिमेला जे केलं आहे तेच 11 पौर्णिमा करायचं आहे. त्यामुळं पहिल्या पौर्णिमेला जर साडी घेतला तर 11 पौर्णिमा तुम्हाला साडी घ्यावी लागेल. त्यामुळं पहिल्या पौर्णिमेला शक्यतो ब्लाऊज पीस घ्या, एक ब्लाऊज पीस, श्रीफळ सगळ्यात महत्त्वाचं, ओटीचं साहित्य, त्यामध्ये हळकुंड, बदाम, खारीक, सुपारी, खोबऱ्याचा तुकडा, अखंड तांदूळ, त्यानंतर हळद कुंकूची पुडी, 5 किंवा 7 बांगड्या, त्यानंतर विरुदे, जोडव्या त्या ज्या पूजेच्या साहित्याच्या दुकानात मिळतात त्या छोट्या तुम्ही आणा. नसेल तर तुम्हाला चांदीच्या हव्या असतील तर चांदीच्या घ्या, पण शक्यतो तुम्हाला एवढं सगळं जमत नसेल तर जोडव्या विरुद्धे राहिले तरी चालेल. पण बांगड्या, जे ओटीचं साहित्य म्हणजे बदाम, सुपारी, हळकुंड, खोबऱ्याचा तुकडा, बदाम, काजू, मनुके, जो मेवा आहे तो सगळा घ्यायचा आणि त्यावरती तुम्हाला हळद कुंकू घालायचं. देवीजवळ हे ताट जे आहे ते ठेवत असताना सगळ्यात पहिल्यांदा हे ताट आपल्या छातीजवळ असं धरायचं, देवीला प्रार्थना करायची, विनंती करायची, तुमची अडचण बोलायची. मग कोणती अडचण असेल ते, समजा तुमच्या मुलाला नोकरी लागण्यासाठी केला असेल तर ते बोला, संतान प्राप्तीसाठी असेल तर ते बोला, प्रमोशन पाहिजे असेल मग पतीचा असू दे, नवऱ्याचा असू दे, व्यवसायवाढीसाठी असू दे, हे करा. आणि त्यानंतर हे ताट तुम्ही देवीच्या समोर ठेवायचं आणि हे ताट पौर्णिमे दिवशी संपूर्ण दिवस ठेवायचं. दुसऱ्या दिवशी हे ताट उचलायचं आणि तुम्ही तुमच्या गावामध्ये जिथं तुळजाभवानीचं मंदिर असेल तिथं ठेवायचं, किंवा नसेल तर खाण्याच्या वस्तू ज्या आहेत त्या तुम्ही खाऊ शकता. ब्लाऊज पीस तुम्ही शिवून घेऊ शकता, नारळाचा गोड पदार्थ करून खाऊ शकता आणि नसेल तर तुम्ही मंदिरात देऊ शकता. ह्याबरोबर तुम्हाला फळं ठेवायचे, जी फळं सीझननुसार चालू आहेत त्यानुसार. कुठली फळं तर तुम्ही केळी ठेवू शकता, आंबा ठेवू शकता, सफरचंद ठेवू शकता, हे कुठलंही फळ तुम्ही ठेवू शकता. त्याचबरोबर तुम्ही या दिवशी खिरीचा नैवेद्य दाखवायला विसरायचं नाही. शक्य असेल तर पुरणपोळीचा सुद्धा तुम्ही नैवेद्य दाखवला तर अतिशय चांगलं. हे तुम्ही 11 पौर्णिमा तुम्ही करून बघा, एवढा तुम्हाला फरक पडेल की तुमच्या जशा जशा पौर्णिमा तुम्ही करत जाल, जशा 7-7 पौर्णिमा होतील तसा तुम्हाला त्याचा अनुभव यायला लागेल. नक्की हा उपाय करा, तुम्हाला ह्याचा फायदा होईल. शेवटच्या पौर्णिमे दिवशी काय करायचं सांगते. शेवटच्या पौर्णिमे दिवशी तुम्ही ही ओटी भरायची आणि दुसऱ्या दिवशी ही ओटी तुम्ही तुमच्या मूळ स्थानी जिथे तुमची कुलदेवी आहे, तुळजापूरची अंबाबाई असेल, भवानी माता, कोल्हापूरची अंबाबाई असेल, रेणुका माता असेल, तिथं नेऊन तुम्ही ती ओटी देऊ शकता. त्याबरोबर एक साडी, मग तुम्ही सोन्याचे जोडवे, विरुदे, छोटंसं मंगळसूत्र घेऊन तिथं देऊ शकता. हे संकल्पात तुम्ही बोला, शेवटच्या पौर्णिमेला मी जी ओटी भरते ती ओटी तुमच्या मूळ स्थानी मी आणून देते असं बोला आणि हा उपाय करा, नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कारण कोणाच्या नाही कोणाच्या घरामध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये अडचण असते आणि आपण व्हिडिओ शेअर केल्यामुळे त्यांच्या घरातल्या ह्या व्हिडिओ बघून अडचणी दूर झाल्या तर तुम्हाला त्यातला 99% आशीर्वाद लाभतो. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. जे कोणी माझे व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. माझ्या मुलीच्या सुद्धा व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तुम्हाला श्रीयंत्र हवं असेल, महालक्ष्मीची मूर्ती हवी असेल, तुळजाभवानीची मूर्ती हवी असेल, पितळेच्या. तर तुम्हाला मी लिंक देते कमेंट बॉक्समध्ये, तर तिथं तुम्हाला नक्की लिंकवरती तुम्ही ऑनलाईन मागवू शकता. मूर्ती खात्रीशीर आणि व्यवस्थित दरात मिळतील. श्री स्वामी समर्थ.